लोकसभा निवडणुकांच्या तारखा आता जाहीर झाल्यात आणि रामटेक लोकसभेचं भवितव्य हे पहिल्या टप्प्यामध्येच मतपेटीत बंद होणार आहे आणि त्याच्यामुळे निश्चित त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण या मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे अशी माहिती समजते, कारण सुरुवातीपासूनच जेव्हापासूनच लोकसभा निवडणुकांची चर्चा होतीये तेव्हापासून रामटेक मतदारसंघाचं नेमकं काय होणार, महायुतीतला जो तिढा आहे तो सुटणार की नाही सुटणार या जागेवरचा, हे याच्यावरून बऱ्याच चर्चा झाल्याचं आपण पाहिलंय. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये हा तिढा आहे आणि पहिल्या टप्प्यातच तिथे मतदान होणार आहे, त्याच्यामुळे या टप्प्यात होणाऱ्या या मतदानाच्या दृष्टीनं विचार केल्यास कशा पद्धतीनं उमेदवार दिला जातोय हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण भाजप आणि शिंदेची Shivsena अशा दोघांकडून रामटेक मतदारसंघावर दावा केला जातोय.
आमचं मागणी आहे की रामटेका ही जी सीट आहे ती आम्ही अनेक वर्षापासून मागतो आहे. तर आमची विनंती एकनाथ शिंदेला जिल्हा राहणार आहे की रामटेक सीट ही भारतीय जनता पक्षाला द्यावी, ही मागणी आमची आहे. पण आता शेवटी कुठेतरी कोणाला तरी मागे यावं लागणार आहे. पण आम्ही याच्यात फार वाद घालणार नाही आहे. पण मला वाटतं पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा साधारण दोन तीन दिवसातच निर्णय होईल आणि जसे जसे टप्पे पुढे जातील बाकी निर्णय होतील. पण फार वाद नाही आहे, असा काही टोकाचा वाद आहे काही होणारच नाही आहे असं नाही आहे. शांतपणे सारा चालू आहे.
तर या सगळ्या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, काय नेमकं रामटेकमध्ये वातावरण आहे, कुणाच्या पारड्यात हा मतदारसंघ पडणार असं म्हणता येईल, भाजप की शिंदेची Shivsena?
रिद्धी, आता आपण जशाप्रमाणे ऐकलेलं आहे की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणत आहेत की काही वाद नाही आहे, शांतपणे बसून मार्ग काढला जाईल.
हम्म
मात्र पहिल्या टप्प्याचं निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे. पूर्व विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघाची निवडणूक या पहिल्या टप्प्यात आहे आणि त्यात रामटेकचाही समावेश आहे. मात्र याच रामटेकच्या जागेवरून सत्ताधाऱ्यांमध्येच रस्सीखेच असल्याचं समोर येत आहे आणि त्यात कुठेही दुमत नाही की या जागेवर दोघांकडूनही दावा सांगण्यात येतो आहे.
हम्म
सिटिंग जे खासदार आहेत कृपाल तुमाने, त्यांनी तर प्रचारही सुरू केलेला आहे आणि त्यांनी माझ्या मागे ठाण्याचा आशीर्वाद असल्याचंही जाहीर केलेलं आहे. त्यामुळे शिंदे गट जो आहे तो ही जागा सोडायला कुठेही तयार नसल्याचं आता समोर येतंय. मात्र भाजप देखील ही जागा आग्रही आहे, कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे नागपूरच्या याच ग्रामीण क्षेत्रामध्ये येतात, त्यांचा तो मतदारसंघ आहे. त्याचबरोबर Devendra Fadanvis आंचा गृह जिल्हा आहे आणि त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचाही गृहजिल्हा नागपूरच आहे.
हम्म
मात्र रामटेक ही जी लोकसभा जागा आहे ही पूर्व विदर्भातील एकमेव जागा आहे जी शिंदे गटाकडे आहे. त्यामुळे शिंदे गट कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा सोडायला तयार नाही आहे.
जी
एकीकडे निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, फॉर्म भरण्यासाठी अगदी काही दिवसांचा कालावधी शिल्लक आहे, निवडणुकीसाठी काही दिवसा प्रचारासाठी काही दिवसाचा कालावधी मिळणार आहे. या परिस्थितीत महायुतीतही अजूनही ज्या जागा वाटप झालेल्या नाही आहे त्यामध्ये रामटेकचाही समावेश आहे आणि हे कधीपर्यंत होईल म्हणजे एक ते दोन दिवसात किंवा उद्यापर्यंत होणे अपेक्षित आहे. मात्र ही जागा नेमकी कुणाला सुटते हे पाहणं तेवढंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
हम्म निश्चित जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.